की समाजामध्ये आज शहापूरसारख्या ठिकाणी आपली एक फार मोठी इमारत उभी राहते. आपण म्हणतो संत कृपा झाली, इमारत फळा आली. आता या ठिकाणी सर्व कुणबी समाजांच्या सामाजिक कार्यकर्त्यांची आणि समाजातील सर्व घटकांची कृपा झाली आणि शहापूर कुणबी समाज उन्नती संघाची चांगल्या प्रकारची इमारत आपल्याला फळा आलेली आहे. हेतू एकच आहे की समाजाचा उद्धार, समाजाचं उत्थान व्हावं, समाज कुठेही मागे पडता कामा नये आणि त्याचाच भाग म्हणून या कुणबी समाज उन्नती संघाच्या माध्यमातून वधूवर सूचक मेळावा असेल, त्याच्या माध्यमातून सामाजिक जडणघडण, कौटुंबिक जडणघडण या माध्यमातून पण समाज संघ काम करतो. या ठिकाणी आमचे विषय काका आहेत, गणपती विषय साहेब, या वयात सुद्धा अतिशय तडफेने गावागावामध्ये फिरून अतिशय चांगलं काम करतात. हे सगळेच संचालक अतिशय पोटतिडकीने, जयवंतजी विषय, प्रकाशजी, आमच्या जागरेताई, हे सर्वच. म्हणजे आजचा कार्यक्रम होता, मला ऐनवेळी सांगितलं की सर उद्या कार्यक्रम आहे, परंतु आपले अध्यक्ष थोडेसे आजारी असल्याकारणाने कार्यक्रमाला येऊ शकत नाही. म्हणून मी 11 वाजता फक्त कार्यालयात गेलो, म्हटलं उद्याचे नियोजन काय आहे बघूया. प्रकाश पाटील सर, त्याचबरोबर सर्व मस्कर दादा, ही सगळी मंडळी, खाडे साहेब सगळे बसलेले होते, पडवळ साहेब होते. आणि त्यांनी सांगितलं की काय नाही सर, उद्या फक्त तुम्ही कार्यक्रमाला यायचं, आम्ही सगळं नियोजन केलेलं आहे. म्हणजे आपलं पुढचं आयुष्य हे समाजाच्या कामी कसं येईल याकरता सामाजिक झटणारी ही मंडळी अतिशय तडफेने या ठिकाणी काम करत आहात. आणि सांस्कृतिक मंडळ त्यांचं जे कार्य आहे आजचं, या कार्य करण्याकरता तितक्याच तडफेने आताच मडके सरांचं त्या ठिकाणी स्वागत करण्यात आलं सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष म्हणून. माझ्या संस्थेचे सचिव म्हणून ते अनेक वर्षापासून काम बघतात. मला माझ्या संस्थेचं फार काही बघायला लागत नाही. शिक्षक पेशात असून सुद्धा अतिशय काटेकोरपणे शैक्षणिक आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सगळ्या बाबी, अगदी संस्थेच्या पण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बाबी ते स्वतः बघतात. आणि अशी व्यक्ती सांस्कृतिक मंडळाच्या अध्यक्ष याच्यावर असल्याकारणाने आज या ठिकाणी अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी घडून येत आहे, विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा. दरवर्षी हा गुणगौरव सोहळा आपण या ठिकाणी पार पाडतो. हे पार पाडण्याचं एकच कारण आहे, मी 1987 साली SSC pass झालो, शेणवे विभाग हायस्कूलमध्ये मी प्रथम आलो. त्यावेळेस नासो भेरे गुरुजी आणि सचिव आमचे गोविंदे गुरुजी होते आणि माझा सत्कार कुणबी समाजोन्नती संघामध्ये झाला.
आणि जेव्हा कुणबी समाजोन्नती संघातून माझा सत्कार झाला, मला त्यातून जी प्रेरणा मिळाली आणि त्या प्रेरणेतून जसा जसा मी मोठा होत गेलो, जे जी माझी क्षेत्र आहेत, म्हणजे मी BSc agriculture केलं, MSc agriculture केलं, PhD केलं, ती क्षेत्र पादांकृत करत गेलो. पण ही सगळी क्षेत्र पादांकृत करत असताना मला सगळ्यात जास्त जर कुठली गोष्ट आठवत असेल तर माझ्या समाजाने माझा समाजोन्नती संघाच्या वतीने केलेला सत्कार आणि त्यातून जन्माला आल्यानंतर मातृऋण, पितृऋण, आप्तेष्टांचे ऋण, हे जे ऋण आहेत, त्याचबरोबर समाजाचे जे ऋण आहेत ते ऋण आपण कितीही मोठे झालो तरी ते ऋण आपल्याला फेडता आले पाहिजेत. म्हणून मी माझं MSc pass out झाल्यानंतर जर पहिलं काम काय केलं असेल तर 97 साली मी कुणबी समाजोन्नती संघामध्ये आलो आणि पहिल्यांदा कुणबी समाजोन्नती संघाचा आजीव सभासद झालो. आणि तेव्हापासून आजपर्यंत अगदी खाडे साहेबांच्या कार्यकारिणीपासून तर आतापर्यंतच्या कार्यकारिणीपर्यंत सामाजिक कार्य म्हणजे समाजाचं जिथं जिथं हे असेल, म्हणजे त्यावेळेस आम्ही शिक्षण याचा म्हणजे आमचा शिवाजी नाही, शिवाजी पवार, जसं आता मडके सर जे काम या ठिकाणी सांभाळतात तसा शिवाजी पवार त्या काळामध्ये अतिशय तडफेने ते काम सांभाळत असायचा आणि तेच काम आज आज मोठ्या याच्याने या ठिकाणी चालू आहे. मित्रांनो, आपण 10वी 12वी पासून तर अनेक कक्षा या ठिकाणी पादाक्रांत केल्या. दोन्ही वक्त्यांनी अंकुशजी आणि आमचे निलेश पाटीलजी यांनी अतिशय पोटतिडकीने पुढचं करिअर काय आहे याबद्दल आणि आपल्याला संस्कारक्षम जीवन कसं जगतावं याबद्दल जे मार्गदर्शन केलं ते अतिशय उल्लेखनीय आहे. आज जर पाहिलं आपण, एक काळ असा होता की कुठल्या एका समाजाची गुणवत्ता ही मक्तेदारी होती, परंतु आता ही कुणाचीही मक्तेदारी राहिलेली नाही. आपण सुद्धा कुठल्या क्षेत्रात कमी नाहीत हे आपण दाखवून दिलेलं आहे. आज जगातले सगळे क्रांतिकारक ज्यांचा आपण विचार करतो त्या क्रांतिकारकांमध्ये मग ते साहित्य क्षेत्रातले असोत, कला क्षेत्रातले असोत, शिक्षण क्षेत्रातले असोत, विज्ञान क्षेत्रातले असोत, या सगळ्या क्षेत्रातल्या क्रांतिकारकांकडे जर आपण पाहिलं तर तेच क्रांतिकारी कार्य आपल्या हातून घडावं असा आपण संकल्प करणं गरजेचं आहे. अगदी आईन्स्टाईन पासून, न्यूटन पासून, गॅलिलिओ पासून, मायकेल पासून जर आपल्या ह्या परंपरा पाहिल्या, अगदी गौतम बुद्धांपासून तर महावीर, संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर हे जे आपले संत महात्मे आहेत, हे सगळे क्रांतिकारी विचार आपण जे अवगत केलेले आहे आणि हे अवगत केलेले विचार आपल्या आचरणात, आपल्या संस्कृतीमध्ये आपण त्याचं जतन करणं आज गरजेचं आहे. याचं सगळ्यात मोठं उदाहरण जर असेल तर ते म्हणजे आपलं छत्रपती शिवाजी महाराज. मगाशी एका वक्त्याने सांगताना सांगितलं की 16वं वरीस धोक्याचं, परंतु 16वं वरीस धोक्याचं हा विचार मला नकारात्मक वाटतो. 16वं वरीस हे मोक्याचं आहे, कारण वयाच्या 12 वर्षापासून तर वयाच्या 20व्या वर्षापर्यंत कुठलाही वाढीचा जो काळ आहे आपला, या काळामध्ये आपल्या शरीरामध्ये अनेक संक्रमणं होत असतात आणि या संक्रमणातूनच आपल्यामध्ये क्रांतिकारी विचार उदत असतात आणि तिथून खऱ्या अर्थाने जडण होते. आणि ती जडणघडण होताना खऱ्या अर्थाने जर कोणाचं योगदान असेल तर ते आपल्या आई वडिलांचं योगदान असतं, आपल्या शिक्षकांचं योगदान असतं. म्हणून एका वक्त्यांनी सांगितलं की पहिल्यांदा आपल्या आई वडिलांना विसरू नका. आपल्या आई वडिलांना न विसरणं हा खरा आपला धर्म आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. कारण तुकाराम महाराजांनी म्हटलंय, तुका तुका म्हणे माय बापे अवघी देवाचीच रूपे. म्हणजे आपले आई वडील हे देवाचं रूप आहे, हे डोळ्यासमोर ठेवून आपण काम करत जर गेलो तर आपण कुठल्याही वळणावर आपला कधीही अपघात होणार नाही. आपण इथून बाहेर जातो, 10वी नंतर आपल्याला बाहेर पडावं लागतं. बाहेर पडल्यानंतर जे जे कार्य, मग तुमचं शैक्षणिक कार्य असेल, तुमचं अभ्यासपूर्ण कार्य असेल, हे सगळं कार्य करताना तुम्ही आम्ही ज्यावेळेस याचा विचार करतो त्यावेळेस सकाळी उठल्यानंतर जरी घरापासून दूर असलो तरी सुद्धा मी माझ्या आईवडिलांचं दर्शन घेतो आणि माझ्या कार्याला सुरुवात करतो. असं मूर्त स्वरूप जर डोळ्यासमोर आणून कामाला सुरुवात केली तर आयुष्यात आपल्याकडून कुठलीही चूक होणार नाही. अशा प्रकारचं कार्य आपल्याकडून घडेल आणि आपली जी उन्नती आहे, आपला जो ध्येय आहे, आपलं जे जे उद्दिष्ट आहे ते उद्दिष्टामध्ये आपण कधीही कमी पडणार नाही. अशा प्रकारे आपले आई वडील आपल्यासाठी आयडॉल आहेत या उद्देशानं आपण त्या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे. आता ह्या सगळ्या बाबी हे करताना आपण अनेकविध गोष्टींचा त्या ठिकाणी उहापोह करत असतो. बरीचशी मुलं चांगल्या प्रकारची गुणवत्ता प्राप्त करतात, पण हे सगळी गुणवत्ता प्राप्त करताना गुणवत्तेचं ओझं आपल्यावर नसावं हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. साधं सोपं उदाहरण सांगतो. दादा कोंडके हा गणितामध्ये नापास झालेला माणूस, पण दादा कोंडके कडे 2 CA होते हिशोब ठेवायला. गणितात नापास झालेला दादा कोंडके, त्याच्याकडं हिशोब ठेवायला 2 CA होते. साधं साधं आत्ताचं उदाहरण, नागराज मंजुळे 2 वेळा इंग्रजीमध्ये नापास झाला, पण त्याच नागराज मंजुळेने त्या ठिकाणी सैराट सारखा पिक्चर काढला आणि 100 कोटीची कमाई केली. म्हणजे गुणवत्ता ही कुठं असू शकते. आपण अनेकविध बाबी या ठिकाणी पाहतो, अनेक अनेक उदाहरणं आपल्या समोर आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जरी उदाहरण घेतलं की ज्याने पुढे अनेक डिग्र्या BA, LM, BSc, delete पासून तर PhD पासून तर त्या अनेक अर्थशास्त्रातल्या पदव्या प्राप्त केल्या, पण त्यांना सुद्धा 10वीला 37% मार्क्स होते.
जे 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 क्रांतिकारक आपण पाहतो या सगळ्यांचा जर विचार केला, साधी सोपी गोष्ट, राजकारणाचा भाग काही असेल, पण ज्यांनी संपूर्ण देश हलवतायत असे आपल्याच राज्याचे प्रमुख शरद पवार साहेब यांना दहावीला फक्त 35% मार्क्स होते. म्हणजे गुणवत्ता ही कोणाची मक्तेदारी नाही, पण गुणवत्ता असणं गरजेचं आहे आजच्या काळामध्ये. आणि मग ही गुणवत्ता प्राप्त करण्यासाठी आपण जी धडपड करतो, ती धडपड करताना आपलं ध्येय, आपलं उद्दिष्ट, आपला संकल्प हे सगळं साध्य करावं. पण हे सगळं साध्य केल्यानंतर सगळ्यात महत्वाचं, ज्या समाजात आपण जन्माला आलेलो आहोत त्या समाजाचं ऋण कदापि विसरू नये. त्या समाजासाठी जी आपली उतराई आहे ती कायम स्मरणात ठेवावी, अशा प्रकारचं आवाहन मी आपल्याला करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय कुणबी.